Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या खूप जास्त फॅशनमध्ये असलेल्या तीन मंगळसूत्राचे प्रकार सांगणार आहे. असे मंगळसूत्र घालण्याची सध्या खूपच फॅशन आहे. असे मंगळसूत्र स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. नंबर 1, सध्या डेली यूजसाठी मंगळसूत्रामध्ये अशा नाजूक fancy mangalsutra घालण्याची फॅशन खूपच ट्रेंड करत आहे. काही मंगळसूत्राच्या डिझाईन्स या मालिकेमुळे ट्रेंडमध्ये आल्या आहेत, तर काही मंगळसूत्राच्या डिझाईन्स या ट्रॅडिशनल वाटी मंगळसूत्रांनाच ट्रेंडी लुक देऊन डिझाईन करण्यात आले आहेत. असे मंगळसूत्र घातल्यावर खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. शिवाय असे मंगळसूत्र मॉडर्न कपड्यावरही मॅच होतात. त्यामुळे डेली यूजसाठी अशा नाजूक डिझाईनच्या मंगळसूत्रांचा खूपच ट्रेंड पाहायला मिळत आहे. नंबर 2, सध्या असे गोल्ड फॉर्मिंग लॉंग डिझायनर मंगळसूत्रही खूपच फॅशनमध्ये आहेत. लग्न समारंभामध्ये, फॅमिली फंक्शन्समध्ये, सणावारात साडीवर असे हेवी डिझायनर मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन सुरू आहे. असे मंगळसूत्र काठपदर साडी, पैठणी साडीवर घातल्यास तुमच्या लुकला अधिक शोभा येते. या मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्ये अनेक व्हरायटीज पाहायला मिळतात. असे रजवाडी पॅटर्नचे मंगळसूत्र, सुईधागा पॅटर्नचे मंगळसूत्र, हेवी पट्टी मंगळसूत्र, डिझायनर पेंडेंट मंगळसूत्र खूपच यामध्ये ट्रेंड करत आहेत. डिझायनर मंगळसूत्र सध्या 1 ग्रॅम गोल्डमध्ये बनवलेले असे डिझायनर मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये चोकर मंगळसूत्र आहेत. बकोळी मंगळसूत्राचा हा नवीन पॅटर्न देखील महिलांना खूपच आवडला आहे. तसेच असे बोरमणी यूज करून बनवलेले असे लॉंग बोरमा मंगळसूत्र ही सध्या अधिक डिमांडिंग आहेत. जर तुम्हाला नेहमीच्या मंगळसूत्रापेक्षा थोडे हटके पॅटर्नचे मंगळसूत्र नेहमीच घालायला आवडत असतील, तर या डिझायनर ट्रॅडिशनल टचच्या मंगळसूत्रांना एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.